धाराशिव शहरातील काळ्या मारुती परिसरातील शहराच्या मुख्य मध्यवर्ती भागात अगदी शहर पोलीस ठाण्याच्या नजीक असलेल्या कटिंग हेअर सलून दुकानातील कामगार ऋतुराज बालाजी मोरे, वय वर्ष 18, यास जबर मारहाण झाल्याचा प्रकार घडला आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्थाचे 3-13 या घटनेतून झाल्याचे दिसून येत आहे. तरी नवनियुक्त पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी या घटनेकडे लक्ष देऊन कटिंग व्यावसायिकांवर होणारे हल्ले थांबवावेत, अशी मागणी आता व्यापारी संघटना करीत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे धाराशिवचे प्रतिनिधी प्रशांत गुंडाळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नाव ऋतुराज बालाजी मोरे. व्यवसाय माझं सलून कटिंगचं दुकान आहे. त्या त्या दुकानात गिराईक होतं, दोन तीन वेटिंग होते गिराईक माझ्या हातावर. एक एक पोरगा आला अचानक, दाढी कटिंग करायची म्हणला. मी म्हणलं गिराईक आहे माझ्या हातावर, वेळ लागेल म्हणलं. त्यानं म्हणलं माझं कर म्हणलं आधी. म्हणलं बसा म्हणलं 15-20 मिनिट. त्यानं म्हणला माझं कर आधी म्हणलं. नंतर म्हणलं, मी म्हणलं थांबा म्हणलं 15-20 मिनिट. त्यानं म्हणला मग शिवेगाळी करायला मला. तर शिवेगाळी करू नको म्हणून मी सांगितलं त्याला. शिवेगाळी करू नको म्हणून सांगितलं. त्यानं उठला, अंगावर आला, धक्का दिला, दोन बुक्या ती मारल्या. त्याच्या हातात काय तर होतं हत्यार, ते घातलं डोक्यात, त्यानं मारलं मला.
नमस्कार, सचिन चौधरी. 7:30 वाजले संध्याकाळचे. माझा भाचा ऋतुराज मोरे कटिंग दुकानात काम करत असताना दोन तीन त्याच्या हातावर वेटिंग गिरायक होते. सूर्यवंशी म्हणून घंटागाडीवर मुलगा आहे, तो दारू पिऊन आला दुकानामध्ये व त्याला म्हणला माझी दाढी कटिंग उतार कर. काय करत नाही म्हणून त्याला काहीतरी त्याने मारहाण केली, शिवगाळी केली. त्याच्या हातामध्ये काहीतरी थोडंसं हे होतं हत्यार, त्याला त्याला मारहाण करून तो पळून गेला व त्याला धमकी देऊन गेला, तो जर केस केली तर तुला खलास करीन. दुकानाची नासधूस केली त्यानं. तर आमची अशी मागणी आहे प्रशासनाला त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्यामुळे भीतीचं वातावरण झालेलं आहे कटिंग दुकानाच्या कारागिरीवर.